लाईव्ह आई हूँ लेकिन कोई आया ही नहीं. कसे आहात माझी YouTube family? लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल. कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट. बोला, कसे आहेत माझी youtube family? जेवण झालं का? कमेंट करा म्हणजे मला समजेल कोण आलेलं आहे का ऑल ऑनलाईन. लाईव्हला कोण कोण आले लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. विनोद भिवटे बोला. तुम्ही नवीन आहात, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. नाही, जेवण नऊ वाजता. सबस्क्राईब करा ना, नवीन आहात ना, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. कसे आहात तुम्ही? जेवण झालं तुमचं? तब्येत थोडी डाऊनच आहे, आता थोडं बरं आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप बरं आहे. आवाज खूप बसला होता. विनोद दादा, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक केलं का?
माझं गाव पुणे आहे, पण मी राहते मुंबईला आता सध्या. ओके, thank you दादा लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब केलं का? बोला, कसे आहे माझी youtube family? तुम्ही मला खूप सपोर्ट करत आहात, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हो, संत गजानन महाराजांचं गाव शेगाव. लाईव्हला लाईक करत नाहीये कोणी. आठ जण लाईव्ह आले तरी. हो, येऊ ना. शेगावला पण जायचे, अक्कलकोट, गाणगापूर सगळीकडे फिरायचे आता. सबस्क्राईब केलं का विनोद भिवटे? चला पटापट कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. मला माहीत करणार नाही काय? काय विनोद दादा? तिकडे आल्यावर का? नाही नाही, माहीत करू ना. मी लाईव्हला रोज असते, त्यामुळे तिकडे आले की तिकडे आले की लाईव्ह आले की मग सांगाल मी की मी आलेली आहे अशा अशा गावी. सबस्क्राईब केलं का विनोद दादा? केलं का? Okay, thank you. अजून काय म्हणतात? जेवणं झाली तुमची?
जेवण झालं नाही का अजून? आलाच आहात तर लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झालं का? आता जेवणाची वेळ झाली, आठ वाजले ना. बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोणी बोलतच नाही आहे, कमेंट पण करत नाही आहे. पाहुणे काम काय करतात? ते जॉबला जातात, रिक्षा.
चला, मी परत येते लाईव्हला, ऑफलाईन चालली आहे.